नमस्कार मित्रांनो, जालना मतदारसंघामधील माझे जे पाहुणे आहेत, मित्र आहेत आणि जनसामान्य सर्वच समाजामधील यांना उद्देशून आणि काही माहिती द्यावी अशा उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवतो. या मतदारसंघामध्ये जे भारतीय जनता पक्ष या पक्षाचे उमेदवार आहेत रावसाहेब दानवे यांनी दोन मोठ्या चुका केल्यात. दोन. पहिली, तीस मार्च दोन हजार तेवीस रोजी Dr Yogesh Murkut म्हणजे मी माझ्या अंगावर हात घालून माझी शेत जमीन खंडणी स्वरूपात बळकवण्यासाठी त्यांच्या पी एला आणि इतर व्यक्तींना मदत करण्यासाठी त्यांनी केलेलं कृत्य आणि त्यामधनं Dr Yogesh Murkut यांना अंडर एस्टिमेट करणे. कारण कारणावर नंतर बोलतो मी. आणि दुसरी मिस्टेक, डॉक्टर कल्याण काळे यांना हलक्यात घेणे. कालची सभा जर कोणी ऐकायला जर असतील जालना या ठिकाणी आणि इवन दो सबसिक्वेंट सभा जसं हसनाबादमधली झाली, जाफराबादमधली झाली, इतर इतर ठिकाणच्या ज्यांच्या सभा ज्या आहेत त्या सभांचं जर का बघितलं आणि तंतोतंत नेमकं काय करणार आहेत ते त्यावरच नेमकं कल्याण काळे साहेब चांगल्या प्रकारे मांडताना दिसले. त्यांच्या पक्षाची भूमिका, इंडिया आघाडीची भूमिका आणि दोन हजार नऊला उमेदवार होते, दोन हजार चोवीसला त्याचा काही प्रभाव एवढा होणार नाही. यांचे खूप भाजपचे खूप आमदार आहेत म्हणजे त्या झोनमध्ये आणि त्याच्यामुळे खूप मोठा फायदा होईल. आता या ठिकाणी काही काही गोष्टी ज्या समजण्याजोगे आहेत, रावसाहेब दानवे यांनी किती व्यक्तींचे किती पद्धतीने मन दु दुखून ठेवलेले आहेत, किती लोकांचा तळतळाट त्यांनी अंगावर घेतलेला आहे आणि त्या प्रत्येक बुडापर्यंत ज्या ठिकाणी मी तरी असं बघतोय की जेवढ्या बुडा बुडापर्यंत माझे पाहुण्यांचे पाहुणे आहेत त्या प्रत्येक बुडापर्यंत मी हे बघतोय की त्या पाहुण्यांना हे चुकीचं वाटलं की आमचे दादा म्हणजे रावसाहेब दानवे यांनी आमच्या पाहुण्याच्या अंगावर हात घालण्याचं काय कारण होतं आणि चला कारण होतं मग योग्य होतं का? जेव्हा त्यांना हे माहिती पडलं, यांनी सगळ्यात पहिले काय केलं तर बनावट स्टॅम्प पेपर तयार केले. हे बनावट स्टॅम्प पेपर उद्धव डोणगाव, त्यानंतर तो गावचा जो मुखिया आहे तिथलचा नंदू मस्के, त्यानंतर जी त्यांनी हाताशी धरलेले तीन चार व्यक्ती आहेत ही व्यक्ती हे स्टॅम्प पेपर यांनी बनावट बोगट तयार केले, रावसाहेब दानवेंच्या समोर घेऊन गेले. त्या ठिकाणी रावसाहेब दानवेंना त्यांची इंटेन्शनल त्यांच्याकडून मदत घेतली आणि माझ्या अंगावर हात घातला, मारहाण केली आणि माझी जमीन जी आहे ती बळकवण्यासाठी यांनी प्रयत्न केला. नंतर आता सध्याची स्थिती सांगतो तुम्हाला. वाय व्ही नव्याण्णव एकेचाळीस चौसष्ट हा जो स्टॅम्प पेपर आहे हा बोगस असल्याबद्दलचं प्रायमा फेसी जे आहे ते निरीक्षण कोर्टाकडून नोंदवण्यात आलेलं आहे. त्याचे हँडरायटिंग एक्सपर्टचे रिपोर्ट चालले आहेत आणि त्यावर लिहिलेलं जे मॅटर आहे ते मॅटरसुद्धा खोटं आहे. म्हणजे माझी जमीन बळकवण्यासाठी हा स्टॅम्प पेपर वापरला होता हे आता सिद्धतेकडे चाललं आहे. दुसरा विषय, वाय व्ही नव्याण्णव एक्केचाळीस चौसष्ट हा जो स्टॅम्प पेपर आहे हा बोगस सापडला. त्यानंतर झेड you zero छप्पन सहाशे नव्वद यावरच्या सुद्धा ज्या बोगस सह्या मारल्या, बोगस मॅटर लिहिलं आणि बोगस दुसऱ्याच व्यक्तीच्या नावावरचे वगैरे ते सर्व असलेलं अशा स्वरूपाचं हे पूर्णच बोगस सापडलेलं आहे. या स्थितीमध्ये बोगस सापडल्याच्या नंतर या स्टॅम्प पेपरच्या आधारे या व्यक्तींनी म्हणजे रावसाहेब दानवे त्यांची टीम आणि त्यांचे मी आता ते मानवी हक्क आयोगात सुद्धा टाकले, तर त्या सगळ्या विषयामध्ये काय झालं तर ह्युमन राईट कमिशन जे आहे मानवी हक्क आयोगाने कलेक्टर आणि एस पीला नोटिसा बजावल्या आहेत की या सदर प्रकरणामध्ये काय कारवाई करण्यात आलेली आहे आणि याचा जो चौकशी अहवाल आहे तो प्रतिज्ञापूर्वक आमच्या कोर्टाच्या समोर सादर करा. एकोणीस सहा दोन हजार चोवीसला याची पुढची हिअरिंग आहे, परंतु याच्या मधल्या पिरियडमध्ये यांना सर्व कारवाई करायची आहे, कोणाला, कलेक्टर आणि एस पीला. आता मी तुम्हाला हे प्रतिज्ञापूर्वक सांगतो की रावसाहेब दानवेंना मी मागे सुद्धा चॅलेंज केलं होतं की हे जे दोन स्टॅम्प पेपर आहे वाय व्ही नव्याण्णव एक्केचाळीस चौसष्ट आणि झेड you zero छप्पन सहाशे नव्वद, शेवटी कुणी कोणाला प्रॉपर्टी ट्रान्सफर करताना ऑन रेकॉर्डच करेल ना, म्हणजे खरेदी खताने केली किंवा कोणी कोणाला डॉक्युमेंट्सवर लिहून देणार किंवा काहीतरी वगैरे. यांनी यांच्या टीमने जे डॉक्युमेंट्स बनवून आणलेले होते हे फेक सापडलेले आहेत. आणि माझा हा क्लेम आहे की हे रावसाहेब दानवे स्वतः घडून आणतात. त्यांच्या ह्या उद्धव डुंगू वगैरे ह्या ज्या टीम आहेत ना, आता त्या अशा प्रॉपर्ट्या त्यांनी किती बळकवल्या आहेत लोकांच्या, तो काही माहिती नाही त्याच्यातली. आणि या अनुषंगाने हे सर्व सर्च करायला, माहिती काढायला मी स्वतःच होतो. म्हणजे त्या अनुषंगाने सांगितलं की यांची पहिली चूक होती की Dr Yogesh Murkut यांना अंडर एस्टिमेट करणे, म्हणजे मला अंडर एस्टिमेट करणे आणि काय करून घेणारे हा डॉक्टर माणूस आहे. आता दुसरं त्यांनी परत आणखी विचार केला की काय करून गेला घेणार आहेत कल्याण काळे, हा डॉक्टर माणूस आहे. दुसरी गोष्ट, हा मतदारसंघात नाही. आता हे बरेचसे लोक हे पण म्हणतात की तो काय आपल्या जवळचा थोडी आहे, हे दादा जे आहेत हे आपल्या मतदारसंघातले आहेत. अहो दादा, मतदारसंघाची पूर्व बाजू, मध्य मतदारसंघाची पश्चिम बाजू, कधीपर्यंत मतदारसंघातल्या पूर्वेच्या बाजूनेच मा माणसाने निवडून यायचं? कधी कधी पश्चिम बाजूला जो मतदार असेल, उमेदवार असेल, तो सुद्धा निवडून येण्यासाठी फॉर्म भरू शकतो ना. जर जाल भोकरदन जाफराबाद साईडकडच्या आमदार आमदार खासदार जो आहे, जो खासदार आहे तो जर पैठण साईडकडचा, फुलंब्री साईडकडचा जर का तिकड जर का मतदान जर घेत जर का असेल, फुलंब्री साईडकडं जे आहे समजा तिकडचा जो झोन असेल तो आता पूर्ण मला एरिया माहीत नाही, पण ज्या ठिकाणी हे बिलॉंग करतात तर त्या ठिकाणचं मतदान जर हे घेण्यासाठी तिथं जात होते तर आता उलटंही होऊ शकतं, तिकडचे व्यक्ती इकडचं मतदान घेण्यासाठी येऊ शकतात, यायला पाहिजे. तुम्ही तत्वावर बोला ना. बऱ्याचशा लोकांचा हा मुद्दा या ठिकाणी संपून जातो. उमेदवार हा उमेदवार असतो, उमेदवार हा त्याच्या गुणवत्तेनुसार ठरत असतो आणि जर त्या उमेदवाराची कृत्य जर का बेकायदेशीर वागणे करणे वगैरे सर्व जर का असेल तर तो नक्कीच मतदारसंघाच्या बाहेर तो काढला जायला पाहिजे, सत्तेच्या बाहेर काढला जायला, मतदारसंघाच्या जसे सत्तेच्या बाहेर काढला जायला पाहिजे तो असं. तर तो दुसरी चूक होती त्यांची, कल्याण काळे साहेबांना अंडर एस्टिमेट करणे. आणि ज्या स्वरूपाचं सर्व काही घडलेलं आहे आजच्या तारखेला आणि यांनी यांच्या ज्या दुश्मन्या तयार करून ठेवलेल्या होत्या, कुठे तयार करून ठेवल्या सर्वांना माहिती आहे आता ते, कुठे कुठे ईडी लाव, कुठे सीडी लाव, कुठे बीडी लाव, हा नाही का. आता माझ्यासारख्याला काय काय घेणं देणं माझ्या प्रकरणाशी. उद्धव डोनगो माझ्या शेताच्या मोजणीमध्ये फोन करतो, कोण? आमदार संतोष दानवेंचा पी ए. त्यानंतर मोजणी अधिकारी त्या पोलिसांसमोर जबाबमध्ये सांगतो की याने फोन केलेला होता. नंतर मोजणी अधिकाऱ्याला जेव्हा मी विचारलं काय बोलला होता हा, मोजणी अधिकाऱ्यांनी मला जे सांगितलं ते बदलणार नाही, कारण त्याचं रेकॉर्डर माझ्याकडे व्हॉट्सअपला चॅटिंग मिटिंग वगैरे सर्व घेऊन ठेवलं मी त्यांना. त्यांनी हे बोललं होतं की साहेब ते लोक तिथे जास्त हे करत असतील, तुम्ही कशाला मोजणी करता, तिथून निघून या तुम्ही वापस. हे उद्धव डोणगो सांगतोय. कोण आहे? रावसाहेब दानवेच्या एका शाळेवर तो कर्मचारी आहे. या कर्मशाळेवरच्या कर्मचाऱ्याला एखाद्या मोजणी अधिकाऱ्याला फोन करण्याचा अधिकार आहे का? त्यानंतर एखाद्या आमदार खासदाराच्या पीएला मोजणी तहकूब करा, शासकीय काम तहकूब करा हे सांगण्याचा अधिकार आहे का? नाही आहे. आणि रावसाहेब दानवेच्या वेळेस मी बोललो त्यावेळेस आमचा धंदा आहे तो, फोन करणे आमचा धंदा आहे, लावा मग धंदा आता. तसं बी चंदा दो धंदा लो वाला कार्यक्रम हा इलेक्ट्रल बॉन्डच्या हिशोबाने बघितलाच आपण. त्यामुळं ह्या ज्या चुका आहेत ह्या सर्व यांनी केलेल्या आहेत. आणि ज्या पद्धतीने यांना मी आजही चॅलेंज करतो की वाय व्ही नव्याण्णव एकेचाळीस चौसष्ट झेड you zero छप्पन सहाशे नव्वद हे दोन स्टॅम्प पेपर व मी त्याच्याबद्दलचं लिहून देतो. दुसरी गोष्ट, यांनी मला मारहाण केली नाही असं म्हणतात. आता एका पत्रकाराकडची रेकॉर्डिंग ऐकली मी, तर ते माझं नाव घेतलं का त्यांनी? अरे बाबा, तुमचं नाव घेतलं नाही म्हणजे तुम्ही इतके खोटारडे कसे आहेत? मग दम नाही आहे म्हणजे आपण बापाची अवलाद आहेत आपल्या, हे मान्य करायला जर का आपली हिंमत जर नाही तर अंगावर हात कशाला घालता? अंगावर हात घालायलाच नाही पाहिजेत मग, नाही का? गट्स असतील आहेत एक दोन आमदार मी इकडचे पण बघितलेत, तर ठोकलं पण त्यांनी आणि मान्य पण केलं की ठोकलं म्हणून, आणि ते ठोकणं जस्टिफाय सुद्धा केलं की कशामुळे ठोकलं. ठीक आहे, ते चुकीचंच असेल, परंतु मान्य करण्याची पण हिंमत लागते दादा मला. आणि तुमचे चोंबडे चांबडे सोशल मीडियावरचे टुंगळे टांगळे लावून देतात आणि ते टुंगळे टांगळे चालले आमच्यावर कमेंट्स करायला, हे सांगायला ते सांगायला, त्यांचा पण सर्व रेकॉर्ड घेऊन ठेवला मी आणि त्याची मी नोंद केली एस पी ऑफिसला. आता ते सर्व घेऊन ज्यावेळेस ह्युमन राईटला मी असेल तर हे सगळे लोक एकत्र मिळून बेकायदा टीम कशी चालवतात याच्याबद्दलची मांडणी करेल. आणि हे एका आमदाराचं खासदाराचं काही काम नाही आहे, आणि हे लोकशाही शासन आहे, राज्यघटना इथे कायम आहे. आणि त्याच्यामुळे हे जे सर्व कोणी माणसं आहेत असं कृत्य करणारे, मी तुम्हाला आजही सांगतो, मी प्रतिज्ञापूर्वक यांनी लिहून द्यावं की यांनी मला मारहाण केली नाही. आणि दुसरी गोष्ट यांनी लिहून द्यावं की वाय व्ही नव्याण्णव एकेचाळीस चौसष्ट आणि झेड you zero छप्पन सहाशे नव्वद हे दोन्ही स्टॅम्प पेपर हे करेक्ट होते आणि जे त्याच्या आधारावर त्यांनी मला मारहाण केली की बुवा दुसऱ्याची जमीन वगैरे. अरे साहेब, खरेदी खताना प्रॉपर्टी घेतल्याच्या नंतर तुमचे हे स्टॅम्प पेपर हे सर्व चिल्लर खताने तुम्हाला माहीत नाही का? कायदा समजत नाही का तुम्हाला? एवढ्या केंद्रीय मंत्रिपदापर्यंत जाऊन आलेले माणसं आहेत. तर मी अपील करेल त्या सगळ्यांना की घडलं काय की एका डॉक्टरवर त्याने अन्याय केला, दुसरा डॉक्टर मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून आला आणि माझी अशी अपेक्षा आहे की एका डॉक्टरचा तुमच्या मतदारसंघात झालेला अपमान हा दुसऱ्या डॉक्टरच्या उमेदवार म्हणून निवडून देऊन त्याचा सन्मान करा. कारण हा एका डॉक्टरचा सन्मान नसणार आहे, हा त्या सर्व डॉक्टरांचा सन्मान असणार आहे ज्यांच्यासोबत असे कोणतरी वागण्याचा प्रयत्न करतील. त्याच्यामुळे आणि काहीच नाही ना हो, रावसाहेब दानवे म्हणजे आमचे नातेवाईक लागतात, नात्याच्या हिशोबाने आम्ही त्यांच्याकडे भेटायला गेलो होतो, त्याच्यानंतर त्यांनी हे सर्व वागणूक केली. त्याच्यामुळे माझी तीव्र मनापासूनची इच्छा आहे की पाहुण्यांनी तरी असं करू नये. शेवटी तुम्हाला कोणी कितीही सांगितलं तरी बोट दाबणं, त्यावर बटन क्लिक करणं हे तुमचा अधिकार आहे. त्या बूथच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कोणी कंट्रोल करणार नाही. त्यामुळे योग्य निर्णय घ्या आणि घाण काढा बाहेर, कारण या घाणीनं कितीतरी लोकांचे जीवन बर्बाद केले आहेत, आणखी किती लोकांच्या प्रॉपर्ट्या बळकावलेल्या आहेत याचा पूर्ण मी चौकशीसाठी तर लावणारच आहे. आणि राहिलं यांच्या यांच्या हे किती चौकशा लावतात आणि कोणते खोटे कारस्थानं करतात हे सगळं आहे माझ्याकडे. आणि आम्ही काही दोन नंबर धंदे करणार नाही ते, त्याच्यामुळे हे खूप मोठे तुर्राम खान येतील आमच्याकडे, ईडी बीडी सीडी किडी नाही का, पाहून घेऊ, काहीच अडचण नाही आहे. परंतु माझ्या सगळ्या पाहुणे मित्रमंडळी सर्व समाजातली जे व्यक्ती आहेत की ज्यांच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचतोय त्यांनी ह्या गोष्टीची आवर्जून नोंद घ्यावी की योग्य निर्णय घ्या. त्यांनी बेकायदा एका डॉक्टरवर अन्याय केलेला होता, एका डॉक्टरच्या माध्यमातून एका डॉक्टरला न्याय देण्यासाठीचा प्रयत्न करा. धन्यवाद.